नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ज्वारीचा भाव. रोजच्या रोज ज्वारीच्या भावामध्ये इतर मराठी कोणती माहिती, शेतकऱ्याविषयी कोणते फॉर्म आले, पीक विम्याचे अपडेट, अशा नवनवीन प्रकारच्या <clears throat> माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, आज पाहूया ज्वारीचा आजचा दर. मुंबई ज्वारीची सर्वाधिक आवक आलेली आहे. लोकल ज्वारीला चांगला भाव आहे. सविस्तर दराबद्दल माहिती घेऊया. राज्यातील बाजार समितीमध्ये कुठल्याही ज्वारीचं सर्वाधिक आवक आली आहे, किती भाव मिळाला हे पाहूया. मुंबई ज्वारीची सर्वाधिक आवक आल्याने लोकल ज्वारीला चांगला भाव मिळाला आहे. आज राज्यभरातील बाजार समितीमध्ये दुपारी 3:30 वाजेपर्यंत 3000 क्विंटलचे आवक. काल दिवसभरात जवळपास 22,000 क्विंटलपर्यंत ज्वारीची आवक आली होती. मात्र आज आवक घटल्याचे दिसून आले आहे. आज ज्वारीला सरासरी 2500 रुपयेपासून ते 4500पर्यंत भाव मिळाला. आज देखील मालदांडी ज्वारीला दरात घसरण झाली असून आज सरासरी 4600 दर मिळाला. आज 22 मार्च रोजी पणन मंडळाच्या माहितीनुसार राज्यातील बाजार समितीमध्ये 3154 क्विंटल ज्वारीची आवक आली आहे. यात सर्वाधिक 1035 क्विंटल लोकल ज्वारीची आवक आली आहे. जळगाव, धुळे, पुणे, मुंबई, तुळजापूर आदी बाजार समितीमध्ये चांगली आवक आली आहे. आज लोकल ज्वारीच्या मालदांडी ज्वारीला सर्वाधिक अनुक्रमे 4500 ते 4600 दर मिळाला. आज जळगाव बाजार समितीत दादर ज्वारीला सरासरी 2950 रुपये दर मिळाला. धुळे बाजार समिती हायब्रीड ज्वारीला 2160 रुपये दर मिळाला. मुंबई बाजार समितीमध्ये लोकल ज्वारीला 4500 रुपये दर मिळाला. तुळजापूर बाजार समितीत पांढऱ्या ज्वारीला 3850 भाव मिळाला. तुळजापूर बाजार समिती पांढऱ्या ज्वारीला 3850 भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगर बाजारात शालू ज्वारीला 2118 रुपये दर मिळाला. असे आहेत आजचे सविस्तर दर. बाजार समिती जात पडताळणी, आवक कमी दर, जास्तीचे दर, सर्वसाधारण दर आपण पाहूया. सेलो क्विंटल आवक, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर, सर्वसाधारण दर. धुळेमध्ये जास्तीत जास्त 2860 रुपये ते 2500 रुपये इतका दर आहे. जळगावमध्ये 3150 ते 2950 इतका दर आहे. धुळेमध्ये 2181 ते 2160 इतका आहे. अमरावतीमध्ये 2800 ते 2650 इतका दर आहे. अमरावतीमध्ये 2800 ते 2650 इतका दर आहे. मुंबईमध्ये 6000 ते 4500 रुपये इतका दर आहे. सोलापूरमध्ये 3765 ते 3505 रुपये इतका दर आहे. पुण्यामध्ये 5000 ते 4600 रुपये इतका दर आहे.
नांदगावमध्ये 2680 ते 2580 आहे. मोहोळमध्ये 3200 ते 2900, तुळजापूरमध्ये 4000 2500 3000 3800, पाथरीमध्ये 2686 ते 2552, दुधनीमध्ये 3680 ते 3200, छत्रपती संभाजीनगरमध्ये 2150 ते 2180, परतूरमध्ये 2200 ते 2100, देऊळगाव राजामध्ये 2225 ते 2150, तासगावमध्ये 3600 ते 3500 इतके दर आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन माहितीमध्ये.